कोणता?
केवाला.
कोणते कोणते आणलेत अजून तुला? तुझ्या कोणत्या कोणत्या दाखव बरं ह्यातले.
पाऊस आणि पाऊस आणि
किती किती फटाकडे आणले ग तुला? कुणी आणले तुला?
आतमध्ये नाही रे.
आणि हे हे कसलं आहे? हा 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 दाखव बरं, दाखव बरं.
सुरसुरी.
माझी चप्पल कुठे आहे?
कुणी आणले तुला?
माझी चप्पल कुठे आहे?
निघत नाही.
पप्पांनी घेऊन दिलेत. काढ की.
माझी चप्पल कुठे आहे?
दोन निघले.
दुसरा घ्या अजून एक. तुला केवढे आणलेत?
आण नाही येडे.
दोनच लागते त्याचं. मला काढून दे एक.
द्या.
तुझं दुकान कुठे आहे फटाकड्यांचं? दाखव की कोणते कोणते फटाकडे तुझ्या दुकानात. पोत भरून फटाकडे आणले ना? दे, मी काढून देते. दोन आहेत बॉक्स त्याच्यात, दोन बॉक्स आहेत. थांब, सोड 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 सोड. दर बाळा, काढ. अजून दुसरं दाखव आता कोणते कोणते.
पाऊस आणि
पाऊस कोणता आहेत दाखव.
शेवाला.
कुठे पाऊस? पाऊस कुठे? पाऊस कुठे आहे? आणि दुसरे आपटी बॉम्ब कुठे आहेत? वाव, तू दुकान टाकलंय? कोणते कोणते आहेत तुझ्याकडं?
पाऊस आणि
काय काय?
ही थोडी थोडी आणि ही पाऊस आणि ही पाऊस आणि ही पण हे
इकडे
काय?
ते हातात वाजवायचे.
मी नाही वाजत.
तू कोणते कोणते वाजवणार ह्यातले?
पाऊस आणि हे पण
हात धुवा.
आता कधी वाजवणार ते?
आता सुसुरी अंगावर चाललंय. मम्मी काय सांगते? बाय.
कसे?
कसे वाटले फटाके?
लय भारी.
कमेंट करून नक्की सांगा. आजची व्हिडिओ पहा. बाय.